ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग तिसरा, ओवी क्रमांक पासष्ट ते एकशे सत्तर. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या तिसऱ्या भागाला आज सुरुवात करूया. अठराव्या अध्यायाला कलशाध्याय हे नाव देखील श्री ज्ञानदेवांनी दिलं आहे. भगवद्गीतेच्या इतर कोणत्याही टीकाकाराने किंवा भाष्यकाराने आपल्या ग्रंथामध्ये अठराव्या अध्यायाला कलशाध्याय हे नाव योजलेलं आढळत नाही. श्री ज्ञानदेव खरोखरच सर्वार्थाने ज्ञानाचे ईश्वर आहेत. एखादा विषय कसा मांडावा याचा आदर्श या अठराव्या अध्यायामध्ये बघायला मिळतो. आज एकविसाव्या शतकामध्ये कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना संशोधन पद्धतीला फार महत्त्व दिलं जातं. श्री ज्ञानेश्वरांनी मात्र इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये ही गोष्ट नमूद केलेली आहे. हा अध्याय सर्वच दृष्टींनी कळस आहे असं सांगून श्री ज्ञानदेव सुरुवात करतात ती कळस या शब्दापासून. कळस म्हणताना सुद्धा एखादी उंचावर असणारी, त्यामुळे कुठूनही दिसू शकणारी गोष्ट एवढाच अर्थ त्यांना अभिप्रेत नाही. श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी या दोघांनाही कळस म्हणजे साक्षात देवाची भेट वाटते. पुन्हा ते सांगताना सुद्धा मानिती ऐसेच लोकी जैसे असे म्हटले आहे. म्हणजे मी सांगतो हा आविर्भाव तर नाहीच, आणि मुख्यतः संशोधन पद्धतीतील महत्त्वाचे तत्व म्हणजे पुराव्याने सिद्ध करायचे हे लोकांमध्ये म्हणतात असे म्हणून सांगितले आहे.
श्री स्वामी म्हणतात, जरी जाता येता पडला दृष्टीस दुरोनी कळस देवळाचा, तरी देवाचीच भेट झाली साच मानिती ऐसेच लोकी जैसे. येथेही तैसाच जाणावा प्रकार सर्व गीतासार अध्याय हा. कळस म्हणजे साक्षात देवाची भेट एवढे म्हणल्याने कळसच किती उंचीवर जातो. त्या कळसाकडं बघण्याची दृष्टीच बदलते. मनात आपोआप भक्तीचा उदय होतो. हे ज्ञानेश्वरांचे ऐश्वर्य म्हणजे ईश्वरभाव आणि श्री स्वामींनी त्याचा केलेला भावानुवाद. मात्र या सगळ्यामध्ये मूळ विषयाचे भान कुठेही सुटत नाही. श्री स्वामी म्हणूनच सांगतात की हे एका अध्यायाचं गीताशास्त्र आहे, म्हणून हा कळसही अत्यंत चांगला आहे. एकची अध्याय पाहता हा नीट, सर्व दिसे स्पष्ट गीताशास्त्र. म्हणून अध्याय हाची अठरावा, कळस बरवा बोलू ऐसे. अध्यायाच्या सुरुवातीपासूनच आपल्याला श्री ज्ञानदेवांचे आणि श्री स्वामींचे विलक्षणत्व जाणवते. मूळ भगवद्गीतेमध्ये अशा प्रकारचा उपसंहार आढळत नाही. त्याचं कारण कदाचित असं असेल की तिथे वक्ता म्हणजे साक्षात प्रेमस्वरूप श्रीकृष्ण व श्रोता म्हणजे श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेमाला एकमेव पात्र असणारा अर्जुन, हे दोघेही प्रत्यक्ष आहेत. मात्र श्री भगवद्गीतेनंतर कित्येक वर्षांनी अवतीर्ण झालेल्या श्री ज्ञानदेवांना आणि स्वामींना श्रीकृष्ण अर्जुन यांच्या सघन प्रेमाचा तो अनुभव श्रोत्यांना आजच्या काळात द्यायचा आहे, कारण भगवंतांनी गायलेली गीता हे खरं तर काळाच्या मर्यादेत न येणार गुरु शिष्यांच्या अद्वैताचं प्रेमगीत आहे. सामान्य माणसाच्या कल्पनेतही जे अशक्य आहे ते इंद्रियांकरवी भोगू देण्याची श्री ज्ञानदेवांनी केलेली सार्थ प्रतिज्ञा श्री स्वामींना प्रत्यक्ष अनुभवात उतरवायची आहे. म्हणून गीता म्हणजे सामर्थ्याने आगळा असा गुरु शिष्य प्रेम संवाद, याचा स्पष्ट उच्चार श्री स्वामींनी आपल्या भावानुवादात केला आहे. गुरु शिष्य प्रेम संवाद हा भला, सामर्थ्य आगळा वाटे मज. आणि तो कळस म्हणजे तर श्रीकृष्ण अर्जुन यांच्या सघन प्रेमाची परिसीमा. इथे हे मांडण्याचे कारण म्हणजे हा सर्वच गोष्टींचा कळस आहे.
कळस शब्दही दोन तीन अर्थ सुचवतो. एक सहज लक्षात येणारा अर्थ म्हणजे जो कळस म्हणजेच सगळ्यांच्या वर किंवा सर्वश्रेष्ठ आहे. सामान्य माणूस कळसाचं दर्शन घेतो तेव्हा त्याला हे जराही जाणवत नाही की पायापासूनच्या सर्व गोष्टींच्या आधाराने त्या सर्वांचा परिणाम म्हणून कळस झाला आहे. म्हणूनच एवं आम्ही तुम्ही येथे देखावे एका अर्थाते, सांगते पुसते येथे दोन्ही एक. ऐसा भुलला देवो मोहे, अर्जुना ते आलिंगुनी ठाये, मग बिहाला म्हणे नोहे आवडी हे. या ओव्यांचा अनुवाद करताना स्वानुभवाने त्यामध्ये रंगलेल्या श्री स्वामींचा हा अनुवाद कसा उतरतो ते पहा. आता भोगू येथे एक स्वरूपाते, सांगते पुसते दोन्ही एक. बोलता हे प्रेमे श्री हरी भुलोनी, आलिंगोनी राहे पार्था लागी. मग सावरोनी म्हणे या प्रसंगी, नोहे उपयोगी ऐक्य प्रेम. या ओव्यांमध्ये श्री माऊलींनी भुलला देवो मोहे एवढंच म्हटलंय. त्यांना मोह आहे तो एकत्वाने राहण्याचा. त्यांच्या मनातला हा भाव श्री स्वामींनी तितक्याच नजाकतीनं मांडला. ते म्हणतात, आता भोगू येथे एक स्वरूपाते. अर्जुनाच्या त्या भक्तीला देव भुलले हा मोह ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायाच्या चारशे पंचावन्न आणि छप्पन्न या ओव्यांमध्ये सांगूनही अठराव्या अध्यायात पुन्हा ऐसे जे काही एक बोला बुद्धीसी ही अटक ते द्यावया मिख खेवाचे केले. मग सावळा सकांकणू बाहू पसरोनी दक्षिणू आलिंगिला स्वशरणू भक्त राजू तो. अशा श्री माऊलींच्या ओळ्या अवतरतात व अभंग ज्ञानेश्वरीमध्ये त्यांची छाया अशी दिसते. न पावता जेथे परतली वाचा, लागे ना बुद्धीचा पाड जेथे. बोला बुद्धीसी ही या परी अटक, ऐसे काही एक असे जे का. तेची पार्था लागे आलिंगन मिशे, दिले ऋषिकेशे एकाएकी.
अहो, जी गोष्ट बुद्धीच्या कक्षेत येऊ शकत नाही ते प्रेमाने सहज साध्य आहे. अशी भक्त भगवंताच्या प्रेमाची कुमारी असल्याने भक्ती प्रेमाचाही हा कळस आहे. कळस शब्दाचा तिसरा अर्थ श्री स्वामींनी अठराव्या अध्यायाच्या एकशे पासष्ट ते एकशे सत्तर या ओव्यांमध्ये उलगडला आहे. पण ज्या कळस शब्दामागे एवढा विचार दिसतो तो कळस प्रत्यक्ष कसा असेल ते अगोदर बघू. तो कळस आहे गीतारूपी प्रासादाचा. त्यामुळे त्याची रचनाही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. श्री व्यास महर्षी स्वतः सगळ्यात प्रथम वेदरूपी रत्नांचा पर्वत चढून गेले. त्यानंतर त्यांनी उपनिषदांची माळ जमीन खणून काढली. धर्म, अर्थ आणि काम या मोठ्या दगडांच्या साहाय्याने तिच्या भोवती त्यांनी महाभारताचा तट उभा केला. हे ऐकून आपल्याला वाटेल की अरे, मोक्ष हा महत्वाचा पुरुषार्थ विसरला. <laughs> नाही हो, रचनाकार प्रत्यक्ष ज्ञानदेव आहेत. त्यांच्याकडून असं घडणं कसं शक्य आहे? पण श्री भगवद्गीता हे मोक्षशास्त्र असल्याने मोक्ष या चौथ्या पुरुषार्थाचा इथे उल्लेख केला नाही. त्या तटामध्ये मग आत्मज्ञानरूपी चिऱ्यांची बैठक घालून त्याच्यावर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादाचे मंदिर उभारले. त्याला शास्त्रार्थाची भर घातली आणि वैराग्याचा ओळंबा लावला. अशा प्रकारे पहिल्या अध्यायापासून पंधराव्या अध्यायांपर्यंत मोक्षरूपी सुंदर रचना करून त्यावर सोळाव्या अध्यायाचा घुमटाचा आकार ठेवला. त्याच्यावर सतराव्या अध्यायाची बैठक रचली आणि अठरावा अध्याय हा कळस. पुढे स्वामींनी म्हणले आहे की ज्याप्रमाणे मंदिराला कळसाने पूर्णता येते त्याप्रमाणे श्री भगवद्गीता रूपी मंदिराला या अठराव्या कळसरूप अध्यायाने परिपूर्णता आली आहे. एखाद्या वास्तुशास्त्रज्ञाने रचना करावी त्याप्रमाणे, पण स्वामींनी मात्र केवळ शब्दांनी कळसाची ही रचना वर्णिली आहे. या मंदिराचा आणखी एक विशेष श्री स्वामींनी सांगितला आहे की समर्थाच्या पंक्तीला बसल्यानंतर ज्याप्रमाणे सर्वांना एकच पक्वान्न मिळते त्याप्रमाणे ही गीता ऐकणारा, पाठ करणारा किंवा त्याचा अर्थ समजावून घेऊन अभ्यास करणारा या तिघांनाही मोक्ष हे एकच फळ मिळते. नेहमीप्रमाणे श्री ज्ञानदेवांनी श्रोत्यांना अवधान देण्याची विनवणीही केली आहे.
कारण हळूहळू स्थूलाकडून सूक्ष्माकडे त्यांना घेऊन जायचं आहे. त्यामुळे कळसापर्यंत मांडणी करून एखाद्या प्रबंधाचे प्रारूप मांडावे, त्याप्रमाणे यानंतर मंदिराच्या रचनेमध्ये असणाऱ्या अध्यायांच्या मांडणीच्या या तीन उपपत्ती म्हणजे संगती आल्या आहेत. यातली पहिली संगती अशी लावली आहे की प्रत्येक श्लोक चार चरणांचा आहे. प्रत्येक अध्यायात अनेक श्लोक आहेत, मात्र श्लोक संख्येने अधिक व अध्याय वेगवेगळे असले तरी सिद्धांत एकच आहे. चारी चरणांचा तैसा एक श्लोक, श्लोकही अनेक एकाध्यायी आणि अध्यायही भिन्न भिन्न ऐसे, सिद्धांत तो असे परी एक. हा भाव बिंबवण्यासाठी पुन्हा चार पाच ओव्यांच्या नंतर श्री स्वामींनी सांगितलं आहे, अठरा अध्याय सात शते श्लोक अभिप्राय एक दुजे नाही. या तीन उपपत्तींपैकी पहिल्या उपपत्तीनुसार सर्व अध्यायांचे उद्दिष्ट एक आहे हे स्पष्ट करून श्री स्वामींनी अद्वैताचे सूचन केले आणि त्यातून गीता हे मोक्षशास्त्र असण्याची जाणीव स्पष्ट झाली. दुसऱ्या संगतीनुसार सर्व अध्याय एकातून एक याप्रमाणे कसे मांडले गेले ते दाखवले. शास्त्रामध्ये त्याला जन्य जनक भाव म्हणजे एकापासून एक जन्मणे, निर्माण होणे असे म्हणतात. श्री स्वामींनी म्हटलं आहे की असो ऐसा जन्य जनक संबंध दाविला विशद अध्यायांचा. पहिल्या दोन संगती लावताना श्री ज्ञानदेवांनी भगवद्गीता म्हणजे मोक्षशास्त्र हे स्पष्ट करण्यासाठी शास्त्राचा आधार दिला आहे. पण तिसऱ्या संगतीमध्ये मात्र श्री ज्ञानदेवांचा मूळ स्वभाव, त्यांची प्रेमखूण प्रकट होते आणि त्याचा प्रत्यय आपल्याला येतो. तिसऱ्या संगतीमध्ये म्हणजे या भागाच्या अखेरीस श्री स्वामींनी श्री ज्ञानदेवांना अनुसरून श्रीकृष्ण अर्जुन यांच्या प्रेमपूर्ण संवादाचा ठसा उमटवला. कारण भगवद्गीतेचं वेगळेपण हे आहे की त्यातून फुललेले तत्वज्ञान प्रेमावर आधारित आहे. भक्तीचा एक अप्रतिम नमुना म्हणून याकडे बघता येतं. यातून श्रीकृष्ण अर्जुनाचं प्रेम अधिक भावतं. प्रथम नातेसंबंधाने जोडला गेलेला अर्जुन नंतर मात्र हळूहळू शिष्य, सखा आणि भक्त या पातळीवर जातो. श्रीकृष्ण अर्जुन म्हणजे साक्षात गुरुशिष्य प्रेम. श्री स्वामींनी पुढील दोन ओव्यांमधून ते व्यक्त केलं आहे.
अर्जुनाला तत्वार्थ कळला नव्हता असे नाही, किंबहुना तो पूर्ण कळला होता. पण बोलणे पूर्ण झाल्यामुळे देव स्वस्थ राहतील हे त्याला सहन होत नव्हतं. त्याच्या या अवस्थेचं वर्णन करताना स्वामी म्हणतात की तृप्त झाले वत्स तरी ते धेनूस दूर जावयास देई काय. अहो, दूध पिऊन तृप्त झालं तरी वासरू गाईला दूर जाऊ देत नाही. तसा शिष्य गुरुपासून दूर होण्याची इच्छाच करत नाही. वासरू गाईला दूर जाऊ देत नाही, कारण गाईचं दूध हेच वासराचं जीवन आहे आणि त्याचप्रमाणे शिष्याला सद्गुरूंचा उपदेश. म्हणून वासराप्रमाणेच शिष्यही सद्गुरूंना दूर होऊ देत नाही किंवा स्वतः सुद्धा सद्गुरूंपासून दूर होण्याची इच्छा देखील करीत नाही. यानंतर एकशे सहासष्टाव्या ओवीमध्ये पुन्हा गायीचाच दृष्टांत देऊन श्री स्वामींनी गुरु शिष्य संबंध उलगडला आहे. धेनुसिका वेळ सोडावया पान्हा बिलगदा तान्हा स्तना लागी. या दुसऱ्या दृष्टांतामध्ये स्वामी म्हणतात की वासरू स्तनाला बिलगल्यानंतर गाय सुद्धा लगेच पान्हा सोडते. केवळ वासराला गायीचे प्रेम आहे असे नाही, तर गायही तितक्याच किंबहुना काकणभर अधिक प्रेमाने आपल्या मातृत्वाचे सर्वस्व असणारा पाना वासरासाठी मुक्तपणे सोडते. सद्गुरू तरी यापेक्षा वेगळं काय करतात हो? स्वतःला पूर्णपणे झाकून मिळालेले सर्वोच्च सद्गुरुपद मुक्तपणे शिष्याच्या स्वाधीन करतात. श्री स्वामींनी त्यांच्या प्रेमाचे केलेले बहारीचे वर्णन पुढील काही ओव्यांमध्ये आढळतं. प्रेमाची ही जाती देखा ऐसी साच, मूर्ती प्रेमाचीच असे पार्थ. म्हणून तो खिन्न झालासे पाहोन अबोलकेपण श्रीहरीचे. एरवी आपुले रूप दिसे नाते, परी पाहू येते आरशात. तैसे संवादाचे करोनी निमित्त, भोगावी अव्यक्त ब्रह्मवस्तू. ऐशा संवादात जरी पडे खंड, तरी ब्रह्मानंद भोग थांबे. आता सांगा पार्था साहवेल हे का, लाचावला जो का स्वानंदासी. म्हणून हा त्याग संन्यासाचा प्रश्न, मागुता पुसोन श्रीहरीसी. तेणे मिशे गीता वस्त्राची ती घडी, पुन्हा तो उघडी ऐसे केले.
आता आपल्या अशा प्रिय भक्तासाठी भगवंत पुन्हा बोलण्यास आरंभ करतील. तो आरंभ उद्याच्या भागात पाहूया. हे सद्गुरू, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.